भारताने पहलगाम हल्ल्याचा निषेधार्थ आणि भारतीय सैन्याच्या मिशन सिंदूर मोहिमेच्या यशस्वीतेसाठी देवपुत्र मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने आज अकोला जिल्ह्यातील मातोश्री वृद्धाश्रम येथे मिठाई वाटप करून व वृद्धाश्रमात अन्नदान वाटप करून भारतीय सैनिकांना मानाची सलामी दिली. भारतीय सेना जिंदाबाद व भारत माता की जय अशा घोषणा दिल्यात. अकोल्यात देवपुत्र मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून भारतीय सेना जिंदाबाद व भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकजुटीने देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत सजग राहण्याचा संदेश दिलाय, तर भारतीय सैन्य दलाचे कौतुकही केले.
देवपुत्र मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने मातोश्री वृद्धाश्रम येथे आज या वयोवृद्धांना जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. देवपुत्र मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय पंकजभाऊ खंडारे व संपूर्ण मित्रमंडळ जेवणाचा कार्यक्रम यासाठी ठेवला की जे आपल्या देशानं पाकिस्तानवर जो सिंदूर म्हणून जे युद्ध केलेलं आहे, त्या निमित्ताने मातोश्री मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने पंकजभाऊ खंडारे सर्व मित्रमंडळाच्या वतीने आज खूप चांगला उपक्रम राबविलेला आहे की असंच हा जो आपल्यावर अन्याय अत्याचार जो आतंकवाद्यांनी आपल्या देशावर केलेला आहे, त्याचं आपण जे प्रतिउत्तर दिलेलं आहे, भारताने सिंदूर म्हणून जे आपण नाव ठेवलेलं आहे, त्या बाबतीत हा खुशी म्हणून एक दिवस देवपुत्र मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने आज इथं उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे. त्या अध्यक्ष पंकज भाऊ खंडारे त्यांच्या मित्रमंडळाचं खरंच खरंच मनस्वी आभार व्यक्त करतो.